नर्मदे हर. तर सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे आणि बघा उंच उंच डोंगर रांगा, शेती. आणि आम्ही रात्री सेलवा येथे, जिल्हा दिंडोरी मंडला इथे रात्री रात्री विश्रामसाठी थांबलो होतो. तिथून पुढे थोडं पहाटेच निघालो, कारण आजचं अंतर खूप आहे आणि टप्पा खूप मोठा आहे आजचा. चाळीस ते बेचाळीस किलोमीटर जायचं आहे आज. नर्मदे हर. तर घोगरीमध्ये आल्यानंतर आता असा फोर लाईन हायवे लागला आहे. आता इकडनं पुढे गेल्यानंतर डोंगर आहे, इकडं पण डोंगर आहे बघा, हिरवगार डोंगर आहे, मध्ये सुंदर असा फोर लाईन हायवे. इकडे बघा, इकडे पण मोठी चर्च आहे. नर्मदे हर. बघूया पुढे कसा कसला कसला नजारा बघायला भेटतोय. नर्मदे हर. तर बघा इकडं अजूनही डोंगर रांगाच आहेत. आता हे छतरपूर गाव पास केलं मी आणि पुढे मार्गस्थ होत आहे. आमचे सहकारी सर्व पुढे गेले आहेत. मी दुपारी स्नान करण्यासाठी थांबलो होतो, आता स्नान करून निघालोय. इथे एका हँडपंपावरती आंघोळ केली आता मी. आता राहिले रामनगर फक्त सोळा किलोमीटर इथे बोर्डवरती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुन्हा जंगल लागलंय बघा. पुढं आल्यानंतर सात आठ किलोमीटर पाय आलो पुढे आणि जंगल लागलेलं आहे. आणि पुढे आल्यानंतर हे भाऊ भेटले. तर भाऊ नाव सांगा तुमचं बाबाजी.
नारायण सानप.
हां, आपण कुठून आलात?
नर्मदे हर. अं, ना संगमनेरवरून.
तर किती परिक्रमा आहे?
पहिलीच परिक्रमा आहे माझी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आणि जंगलात कसं वाटतं चालताना अजून?
खूप आनंद येतोय.
आपल्याकडे आहे का असं दृश्य बघायला महाराष्ट्रात?
नाही, आपल्याकडं तर मला नाही पाहायला भेटलं.
आपल्याकडे फक्त बिल्डिंग येत.
हो, बिल्डिंग खूप जास्त आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर या बाबाजीच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर बघा आता जंगल लागलेलं आहे. नर्मदे हर. तर आता आम्ही चाललो आहोत सूर्यकुंडाकडे. एक शॉर्टकट रस्ता सांगितला एक बाबाजींनी, त्या रस्त्याने चाललो आहोत. आणि सुंदर अशी झाडे आहेत.
नर्मदे हर. पक्ष्यांचा आवाज आणि इकडे रामनामाचा जप चालू आहे इकडे शेजारच्या गावात. गावाच्या बाहेरून रोड आहे हा. सुंदर असं झाडे आहेत मस्त बघण्यासारखी. नर्मदे हर. पुढे बाबाजी चाललेत, त्या बाबाजींच्या मागे मी चाललोय. संगमनेरचे बाबाजी माझ्यासोबतच आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी सूर्यकुंड इथे सिद्ध हनुमान मंदिर इथे आलेलो आहे. नर्मदे हर. तर बघा इथे आश्रमची पण व्यवस्था आहे वाटतं. आता आत्मकमानीच्या आतमध्ये पदार्पण करत आहोत. बघा मंदिर आणि मंदिराचा परिसर खूप छान मंदिर आहे तिथे. हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे आणि इकडं हनुमान मंदिर आहेत सर्व. नर्मदे हर. मी आता हे मंदिर असं आहे की हनुमानजीचे दिवसातून तीन रूप बदलतात इथे. जय राम श्री राम जय जय राम. बघा पारायण चालू आहे. हे मारुती राय आहेत. नर्मदे हर, जय हनुमान. दुर्गा मंदिर येथे चाललो आहे आता. इकडं हनुमानजींचं मंदिर आहे आणि इकडं बघा दुर्गाजींचं मंदिर आहे. श्री दुर्गा माता मंदिर यांचं. बघा महाविशाल काय गदा हनुमानजी यांची भरपूर मोठी गदा आहे. नर्मदे हर हर, नर्मदे हर. तर बघा मी आलोय त्रिवेणी संगम महाराजपूर येथे. सुंदर असं मैयाचं मंदिर आहे ते एक संतोषी मैया आणि इथं आपली नर्मदा मैया आहे. नर्मदे हर.
नर्मदे
तर बघा इथे त्रिवेणी संगम आहे. मैया त्या तिकडनं येऊन अशी फिरलेली आहे आणि इकडून आता दाखवल्याप्रमाणे इकडून बिंजरा नदी येते, मला दाखवतो. मग इकडून पूल आहे बघा, तिकडं इकडं काम चालू आहे, तिकडून नदी येते. मैया इकडं अशी परत पुढं गेलेली आहे इकडं. नर्मदे हर. तर आमचे बाबाजी दर्शन घेत आहेत. बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मैयाची मूर्ती बघून कसं वाटतंय बाबाजी?
एकदम आनंद झालेला आहे, खूप मनाला आनंद झालेला आहे. आताच मैयाचं दर्शन झालेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे
तर बघा खूप सुंदर अशी महादेवाची पिंड आहे इथे मायाच्या तटावरती. आणि आमचे बाबाजी आनंद घेत आहेत, मायाचं दृश्य बघतायत. आत्ता सांगितल्याप्रमाणे मैया तशी येऊन यू आकार झालेला आहे आणि इकडनं जी येते ती बांजरा नदी आहे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण आज खूप थकलेला आहे. अजून एडिट पण करायचं आहे आणि अपलोड पण करायचं आहे व्हिडिओ. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. नर्मदे हर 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 हर.
नर्मदे हर हर.